नाही नाही, तुम्ही झोपू नका आता, झोपू नका आता, उठा, बरंच करा. बाहेर जायचं जाऊन या ना, तर तसंच बसा. स्वातीताई हसतायत. जोकर जोकर ते आपले विष्णू भाऊ आहेत स्वातीताई. कुसुमताई म्हणतायत आता ओ दादा आता आहे का? मग आता मला आता 8:20ला मला लगेच नाही येता येणार. आता कामावर जाता तर नाही एक तास लागणार मला, मग तिथून पुढं. कुसुमताई म्हणताय विष्णूदादा, विष्णूदादाला झोपच सुधरून देत नाही काही. कुसुमताई म्हणते बरं बरं चालेल चालेल, बर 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 बर. संजय म्हणताय कुसुमताई डिजिटल घड्याळ लावले काय 8:20ला? डिजिटल घड्याळ लावले वाटतंय कुसुमताईंनी. कुसुमताई म्हणताय विष्णुदादा झोपा आता. विष्णुदादा झोपले, त्यांना 5 मिनिटं कळ निघली नाही, झोपले. आहेत रे, जागे आहेत अजून. कोणीतरी टाळक्यात हाणार आहे ह्याच्या, पचापच थुकत आहे समोर. समोर असताना तुझा ओम भट कार्यक्रम करून टाकला असता. ओम भट स्वाहा ना? बरोबर, येऊ की एखाद्या दिवशी समोर येऊ, नक्की येऊ एखाद्या दिवशी समोरासमोर. बरोबर नाही सांगितलं. कुसुमताई म्हणतायत कपडे धुत आहे संजय दादा. कुसुमताई कपडे धुत आहेत का संजय दादा कपडे धुत आहेत? कुसुमताई हसतायत. संजय दादा म्हणतायत कुसुमताई चहा नाश्ता करून ठेवा, मी आलोच लाईव्हवर. हा, चहा नाश्ता करून ठेवा. कुसुमताई म्हणतायत हो या लवकर. हा आलोच आलोच. तुम्ही आत्ता त्या वाटलं तर पहिले चहा पिऊ नंतर लाईव्ह वरती येऊ, काय हरकत नाही. जोकर बाबा म्हणतोय लाईव्हवर भेटला बाबा, प्रत्यक्ष नका भेटू, हाऊस झाली आमची. हा काय झाली का हौस तुमची? म्हणजे असं भेटण्याची हौस झाली का तुमची? प्रत्यक्ष भेटले मग काय करा बाबा. कुसुमताई हसतायत. संजय दादा म्हणतायत नवनाथ भाऊ निघा की लवकर कामावर आता. हा आता आता निघायचंच आहे, निघायचंच आहे, निघायचं. आवरावरी चालली.
इकडे वर.
परत तिकडं. अरे, सुट्टी मारणार आहे. कारण माझी बसची पंचायत कसली झाली, बस फेल झाली, दुसऱ्या बसमध्ये गेल्याला घातली, सगळं मला कंटाळा आलाय. माझा उशीर झाला. दिलाय.